नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या नागरिकांना एक सप्टेंबर पासून पन्नास टक्के एस टी प्रवास मोफत, एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळने एक क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. आता पुरुषांनाही एस टी बसमध्ये पन्नास टक्के मोफत प्रवास मिळणार आहे. याआधी केवळ महिला व ज्येष्ठ नागरिकांनाच ही सवलत मिळत होती, परंतु आता पुरुषांनाही या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्रात एस टी बस सेवा हे एक महत्त्वाचा वाहतूक साधन आहे. राज्यातील दूरच्या भागापर्यंत पोहोचण्यासाठी अनेकांना ही सेवा उपयोगी पडते. मात्र तीच सेवा अनेकांसाठी अनुपलब्ध होती. उदाहरणार्थ, कमी उत्पन्न असलेल्या घटकांना एस टी बसमध्ये प्रवास करणे जमत नव्हते. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून काही गटांना एस टी प्रवासाच्या तिकिटावर सवलती दिली. या सवलतींमुळे गरीब घटक आणि कमी उत्पन्न असल्यासह ज्येष्ठ नागरिक, मुले, विद्यार्थी आणि अपंग व्यक्ती यांना मोफत प्रवासाचा लाभ मिळू लागला. मात्र हा लाभ फक्त महिलांपुरतेच मर्यादित होता. पुरुषांना अजूनही प्रवासासाठी काही मोबदला द्यावा लागत होता. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांमधील पुरुषांनाही एस टी बस सेवेचा वापर करू शकत नव्हते. त्यामुळे राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता पुरुषांनाही एस टी बसमध्ये पन्नास टक्के मोफत प्रवास मिळणार आहे. याआधी ही सवलत महिलांसाठीच होती. आता पुरुषही या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. ही सवलत लोकांच्या गरजानुसार निश्चित केली आहे. तर मंडळी, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा हा निर्णय खरोखरच क्रांतिकारी आहे. त्यामुळे राज्यातील गरीब आणि मागास घटकांच्या विकासाला गती मिळेल. पुरुषांना एस टी प्रवासावरील खर्चाची बचत होणार असल्याने त्यांच्या कुटुंब आणि समाजातील भूमिका सुधारण्यास मदत होईल. यामुळे लिंगभेदाचे प्रश्न कमी होण्यास मदत होईल. शिक्षण आणि सामाजिक कार्यक्रमांपर्यंत पोहोचण्याची क्षमता वाढेल. समाजविषयक विकासाच्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल ठरेल. याप्रमाणे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा हा निर्णय खरोखरच क्रांतिकारी ठरला आहे. याद्वारे गरीब आणि मागास घटकाच्या विकासाला चालना मिळेल. पुढच्या काळात या सुविधेला आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्या राज्यातील या क्रांतिकारी पावलाचे समर्थन आवश्यक आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.